राष्ट्रीय जंतनाशक दिनाचे औचित्य साधून जंतनाशक मोहिमेचे उद्घाटन दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या, प्राथमिक शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, शासकीय व खाजगी शाळा येथे राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेचे उद्घाटन नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील वनवासी माध्यमिक शाळेत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते व नंदुरबार तालुक्यात एकलव्य इंग्लिश मीडियम स्कूल येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सावन कुमार यांच्या हस्ते प्रत्यक्ष जंतनाशक गोळ्या खाऊ घालून करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सदर यांनी जंतनाशक मोहिमेचे महत्त्व स्पष्ट केले आणि जनजागृतीसाठी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास उपस्थित अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंडे, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर संजीव वळवी, तालुक्यातील नियोजन तालुका आरोग्य अधिकारी नंदुरबार डॉक्टर जाफर तडवी तसेच नवापूर तालुक्याचे डॉक्टर मनीषा वळवी यांनी केले. जंतनाशक मोहिमेचा उद्देश एक ते एकोणावीस वयोगटातील मुलांना जंतापासून मुक्त करणे हा असून यासाठी जनजागृती व औषधोपचाराचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी तसेच समाजासाठी आरोग्यपूर्व जीवनाचे महत्त्व पटवून देणारा ठरत आहे. कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी समुदाय.